मित्रांनो नमस्कार. रोज एक नवीन विषयामध्ये आजचा विषय आहे सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या स्ट्रीटलाईट विभागाचा. स्ट्रीटलाईट विभागाकडे या सांगलीच्या जो घाट आहे माई घाट, या माई घाटाच्या तिथं माननीय माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतदादा पाटील, विष्णुअण्णा पाटील, आदरणीय मदनभाऊ पाटील, प्रकाश बापू पाटील यांच्या समाधी आहेत आणि हा परिसर विकसित करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं अनेक मोठ्या मोठ्या रकमा खर्च केलेल्या आहेत, करोडोचा खर्च केलेला आहे आणि त्या ठिकाणी स्ट्रीटलाईट व्यवस्था केली होती. अतिशय चांगली अशी PWDच्या माध्यमातून ही स्ट्रीटलाईट व्यवस्था केली होती. हे आता 2019 आणि 2006च्या पुरामध्ये हे काही पोल्स पडलेले आहेत. आता हे तुम्ही पोल बघता, हे GIचे पोल आहेत, हे कुठेही कुजू शकत नाहीत, काय नाहीत, चांगल्या क्वालिटीचे पोल आहेत. हे महापुरामध्ये पडलेले आहेत. असे पोल या घाटावरती माझ्या पाठीमागे जर बघितलं तर एक सुमारे 20-25 पोल असे पडलेले आहेत. या ठिकाणी आपल्याला फक्त 5 पोल दिसतात, 6 पोल दिसतात. मी पुढेही पोलचे फोटो तुम्हाला दाखवतो. तर हे पोल हे असेच गंजत पडलेत किंवा असेच बर्बाद होत पडलेत. तर मी स्ट्रीटलाईट विभागाला विनंती करतोय की ही मालमत्ता ही PWDनं तुमच्या ताब्यात दिलेली आहे. आज सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेची ही मालमत्ता आहे. ही मालमत्ता तुमची, जशी तुमची महापालिकेची म्हणतो तशी आमच्या सर्वसामान्य जनतेची पण आहे. तुम्हाला आम्ही हे सगळं जतन करण्यासाठी दिलेलं आहे. तुम्ही अधिकारी आहात, ह्याचा अर्थ तुम्ही ही अशी मालमत्ता कुजवून टाकायचा अधिकार तुम्हाला नाही. तर मी माननीय आयुक्त साहेब, माननीय उपायुक्त साहेब यांना विनंती करतोय की या सांगलीच्या माई घाटावरच्या जागी यावं, जर आपण याची पाहणी करावी आणि हे लाखो करोड रुपयाचे जे साहित्य पडलेलं आहे हे साहित्य उचलून घेऊन जावा, कुठेतरी एकत्र ठेवा, अन्यथा तुम्ही याचा लिलाव करा, कुठेतरी भंगारात तरी घाला, म्हणजे कुठेतरी त्याचं मूल्य होईल. एक तर असून तिथे उपयोग नाही आणि नसून खोळंबा म्हणल्यातला प्रकार आहे, ह्याला कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून मी विनंती करतोय की हे जे लाईटचे पोल या घाटावरती पडलेले आहेत, म्हणजे आयर्विन ब्रिज ते सेरीनाला या दरम्यान हे सगळे पोल पडलेले आहेत, तर हे पोल तुम्ही घेऊन जावा, अगर याचा विल्हेवाट लावा, अगर दुसरीकडे उभा करा, अगर इथं सगळं पुनर्वसन करा, काही करा, पण योग्य त्याच्यामध्ये निर्णय घ्या अशी विनंती करतो. माझा मुद्दा योग्य वाटत असेल तर कराल आपण, माझा मुद्दा योग्य वाटला नाही तर तुम्ही असंच सोडाल. मी याच्यावरती परत व्हिडिओ काढीन आणि तो परत आणि तुम्हाला मी वेगळ्या भाषेमध्ये मग मी तो मुद्दा मांडेन. त्यावेळेला तुमचा अपमान झाला तर मी त्याला जबाबदार राहणार नाही. तर माझा विषय योग्य वाटत असेल तर माझी सर्व जनतेला विनंती आहे की हा व्हिडिओ अधिकाऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी हा फॉरवर्ड करा आणि जर माझे असे रोजचे व्हिडिओ बघायचे असतील, समाज उपयोगाचेच व्हिडिओ बघायचे असतील तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा अशीच विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.